नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि मी आज आहे पंजाबमध्ये आणि पंजाबमध्ये खास टूर आमची होती 2 दिवसाची आणि त्याचं निमित्त होतं गामा ओरिजिनल हा प्रोडक्ट जो आहे, जो 17,000 काम करतो, त्या प्रोडक्टचं आपण टार्गेट पूर्ण केलेलं आणि ते टार्गेट पूर्ण करून आपण इथे टूर घेतलेली आहे. तर बघूया आपण जिथे आपण आज हॉटेलमध्ये थांबलेलो. नमस्कार मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही 4 दिवस दिल्ली आणि पंजाब ही आमची टूर होती गामा ओरिजिनलच्या माध्यमातून आणि सेलिब्रेशन प्रोग्राम होता दिल्लीमध्ये. तर ते पूर्ण करून आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे मित्रांनो कोकणासाठी. तर ह्या टूरमध्ये आम्ही खूप एन्जॉय केली सर्वांनी. आपल्यासोबत आहेत कोळंबेकर सर. सर, ही टूर तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही किती एन्जॉय केली?
टूर खूप महत्त्वाची पण होती आणि एन्जॉय तर खूपच झाला. ॲक्च्युली मी एवढं इमॅजिन पण नव्हतं केलं की एवढ्या सर्व गोष्टी या टूरमध्ये मला भेटेल एन्जॉय करायला किंवा शिकायलाही भेटेल. त्याच्यापेक्षा खूप काही, म्हणजे जेवढं मी अंदाजही बांधू शकत नाही याच्या पलीकडे मला खूप काही भेटलेलं आहे. आणि तसेच जो दिल्लीचा प्रोग्राम झाला ना स्नेहा देसाई सरांचा, एक नंबर मोटिवेशनल होता. जशाच तसं मी जसं मी घरी पोहोचेन त्याच्या जसं मॉर्निंगपासून ते सर्व मी फॉलोअप घेणार आहे आणि सर्व फॉलो करून मी अजून माझ्या पुढचा जो आयुष्य आहे तो त्यांच्या दिलेल्या मार्गदर्शनानुसारच चालणार आहे.
तर हे होते आपल्याबरोबर कोळंबेकर सर दाभोळमधून.
नमस्कार.
त्याच्यानंतर दुसरे मित्र आपले आहेत भावेश जवरत सर आणि हे आहेत चिपळूणमधून. तुम्हाला सर कसं वाटले टूर?
सर, खूप एन्जॉयमेंट आली, मजा वाटली टूरमध्ये येऊन.
स्नेह देसाई सरांची ट्रेनिंग कशी वाटली?
खूप मजा आली. मोटिवेशनल ट्रेनिंग होती सर, ऐकून खूप बरं वाटलं.
तर मित्रांनो, RCM business हे फक्त बिझनेस नाही आहे, एक जीवन जगण्याचं साधन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला पण मिळतं, फिरायला पण मिळतं आणि पैसाही मिळतो. या तिन्ही गोष्टी तुम्हाला या बिझनेसमध्ये मिळतात. तर माझाही सॅल्यूट आहे ज्या सरांनी, TC सरांनी ह्या बिझनेसची निर्मिती केली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आमचे सिनियर अपलाईन जय नायक कोकणा सर ह्यांनी जी मॅनेजमेंट केलेली एकदम एक नंबर मॅनेजमेंट, त्यांच्याकडे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमचे ग्रेट अपलाईन राहुल कांबळे सर यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत स्नेह देसाई सरांना ऐकण्यासाठी पोचलो आणि ही टूरला पोचलो, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमचे कोकणचे किंग सुनील दुर्गवले सर ह्यांच्यामुळे हे सगळं आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. तर मित्रांनो, जे कोणी ह्या टूरमध्ये आलेच नाही किंवा ज्यांनी ही टूर आणि दिल्लीचा प्रोग्राम मिस केलेला आहे तुम्हाला एक संधी आहे पुढच्या येणाऱ्या गोवा टूरसाठी. कधीही टूर मिस करू नका. लाईफमध्ये भरपूर काही गोष्टी, अडचणी वगैरे असतात, पण त्यांना सामोरे जाऊन जर तुम्ही अशा प्रोग्राममध्ये आलेत आणि अशा टूरमध्ये आलेत तर तुम्हाला बाहेरची दुनिया बघायला मिळेल, फिरायला मिळेल आणि त्याच्यातून काही गोष्टी शिकायला मिळतील. तर भेटूया आपण आता. प्रवास चालू झालेला आहे आपला. इथून आपण आता धुरीला जाणार आहोत. मिळणार पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much. पहा मित्रांनो, आता आपण हॉटेलमधून बाहेर पडतोय आणि इकडे पंजाबमध्ये पण थोडं थोडं पाऊस चालू झालेला आहे. ॲक्च्युली इकडे पाऊस कमी असतो, पण पाऊस इकडे सुरुवात झालेली आहे इकडे पण. आम्ही ज्या हॉटेलला थांबलेलो त्या हॉटेलच्या बाहेरचं सीन आहे. हे पहा, सगळे मंडळी आता हॉटेलमधून निघत आहे बाहेर. सर्वांनी एन्जॉय केलेली आहे टूर.
संगरूर पंजाब.
केवढा लांब आहे ट्रक बघा.
हे कोणत्या बस ते समजत नाही.
नमस्कार मित्रांनो, आपला आता प्रवास चालू झालेला आहे पंजाबमधून. आता पंजाबमधून आम्ही धुरीला चाललोय स्टेशनला आणि तिथून मग मार्गस्थ कोकण, मुंबई. चला मित्रांनो, एन्जॉय.
येवा कोकण, कोकण आपलंच असा.
नमस्कार मित्रांनो, मी sunil ratate आणि आज आम्ही आहोत पंजाबमध्ये. धुरी स्टेशनच्या समोर आम्ही आहोत आणि आपल्या कोकणातून, मुंबईमधून सर्व मंडळी इथं आलेली आहे गामा प्रोग्रामसाठी. तर आपल्या समोर सगळे उभे आहेत. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, gamma Gamma.
Back to pavilion.
आता हे पहा मित्रांनो, आपल्याबरोबर एक यंग तरुण व्यक्ती आहेत, गडसे गुरुजी, आणि त्यांना ही टूर कशी वाटली, त्यांनी कशी एन्जॉयमेंट केली ही आपण जाणून घेणार आहोत.
ही टूर अतिशय आम्हाला लाभदायक आहे. आधी पहिली दुसरी गोष्ट, इथून जावंसच वाटत नाही आहे आणि या टूरमुळं आमच्या ज्ञानाची भर पडले, ती अवर्णनीय आहे.
एन्जॉय केली ना टूर?
धन्यवाद. एन्जॉय.
आपल्याबरोबर कोळंबेकर सर आहेत दाभोळमधून, सगळे महाराष्ट्रामधून आलेले आहेत. तुम्हाला कशी वाटली टूर सर?
सर, टूर तर एक नंबर झाली. खूप काही शिकण्यासारखं होतं आणि खूप एन्जॉयमेंट केली. धन्यवाद.
त्याच्यानंतर आपल्याबरोबर संजय सर आहेत मुंबईमधून, त्यांनी टूर कशी एन्जॉय केली आपण ऐकूया त्यांच्याकडून.
अप्रतिम, अप्रतिम. पूर्ण 4 स्टार हॉटेलमध्ये जी एन्जॉयमेंट केली आणि पूर्ण डान्स, गाळा डिनर आणि ईशा मॅम आणि शर्मा सर यांच्या माध्यमातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं.
Thank you sir. तुम्ही एन्जॉय कशी केली टूर?
फुल एन्जॉय केली सर.
ओके सर, तुम्ही सर?
सर, जबरदस्त टूर झाली. आम्हाला गामाच्या ह्याच्यातून शिकण्यासारखं खूप भेटलं. खूप मोठा जबरदस्त इव्हेंट होता हा. त्यासाठी खूप काही शिकण्यासारखं भेटलं. लाईफ चेंजेस इव्हेंटमधून जबरदस्त शिकण्यासारखं भेटलं.
एन्जॉय केली टूर?
जबरदस्त.
यस.
सर, माझं नाव ओमकार जायचे. मी पंजाब धुरी स्टेशनच्या इथे आहे. काल आम्ही सिंगारूमध्ये होतो. खूप चांगल्या प्रकारे आम्ही इथे एन्जॉयमेंट केली आहे. फॅक्टरी व्हिजिट केलेली आहे गामाची. त्याच्यानंतर राईस ब्रांचची आम्ही फॅक्टरी व्हिजिट केलेली आहे. कशा प्रकारे ऑइल बनतं, काय प्रोसेस केली जाते. त्याच्यानंतर आम्ही डिनर पार्टी वगैरे, नाईट जे एन्जॉयमेंट केलेली आहे ती खूप अविस्मरणीय आहे आणि अशीच आम्ही पुढे एन्जॉयमेंट करणार आहोत. Thank you.
Thank you sir. तुम्ही कशी टूर एन्जॉय केली?
मस्त सर, मजेत.
ओके. आपने भी सर, आपने कैसे एन्जॉय किया?
आज मेरा नाम नरसिंह बाकी है और मैं इधर गामा गामा ओरिजिनल की बहुत तारीफ करूं कि गामा कंपनी ने मैंने देखा और गामा कैसे बनता है, तेल कैसे बनता है, बहुत मैंने जानकारी ली है उनके बारे में। और गामा की वजह से, गामा को सेल करने से और उनका मुझे बहुत फ़ायदा मिला, खुशी मिली। और इधर मैं पहली बार पंजाब धुरी में आया हूँ।
Sir,
अगर मैं RCM में नहीं आता, अगर गामा का मैं ये सेल नहीं करता तो आज तक इधर मैं नहीं पहुंच पाता। बहुत एंजॉय और मैंने बहुत एंजॉय किया और पहली बार होटल में आया हूँ और बड़े बड़े होटल में भी खाना खाया और बहुत अच्छा लगा, बहुत एंजॉय किया।
thank you sir. एंजॉय किया ना आपने?
Thank you.
Okay. हमारे साथ में नंदलाजी प्रजापति है.
नमस्कार साथियों, मैं नंदलाल प्रजापति फ्राम कोकण से हूँ। आज गामा का फैक्ट्री विजिट करने के बाद गामा कैसे बनता है उसका सारा प्रोसेस बगने के बाद, देखने के बाद अब अपने दिमाग में इतना ज़्यादा कॉन्फिडेंस आ गया है कि अपन कुछ भी कर सकते हैं। तो गामा से अपन हर घर गामा, घर घर गामा।
Okay, thank you. हे आपल्यावर नितीन सुतार सर आहेत, यांनी एन्जॉयमेंट कशी केली बघूया टूर.
आपल्या आयुष्यात म्हणजे आपण जे करायचं होतं आणि स्वप्नामध्ये होतं ते आज आम्हाला RCMच्या माध्यमातून साकार झालेलं आहे. खरोखरच म्हणजे काय एन्जॉय असते ते आपण स्वतः अनुभवलेले आहे आणि आपण पूर्ण कुटुंबाला अशी एन्जॉय आयुष्यात देऊ शकतो RCMच्या कंपनीच्या माध्यमातून. खूप गाला डिनर, आपण हा गाला डिनर जेवण हे दुसऱ्याकडून ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात आम्ही गाला डिनर काय असतं ते अनुभवलं, एन्जॉय केली खूप. जय RCM.
Thank you पूर्ण. तर मित्रांनो, ही होती कोकणातील सर्व मंडळी आपली आणि ह्यांनी फुल एन्जॉयमेंट केलेली आहे. तुम्हालाही संधी आहे, पुढचे आपले टूर आहेत, गोवा टूर आहे, RCM बिझनेसमध्ये टार्गेट करून गोवा.
तर मित्रांनो, आता आपण धुरी स्टेशनला पोहोचलेलो आहोत हॉटेलवरून आणि हे धुरी स्टेशन आहे. हे पहा, माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही इकडे. साथियों, तो हमारे साथ में शब्बीर बुरणकर सर दापोली से है और इन्होंने इस टूर को कैसे एंजॉयमेंट किया वो हम उनसे जानने वाले. सर, कैसा एंजॉय किया टूर?
जय RCM. ये टूर बिजनेस के हिसाब से बहुत सक्सेसफुल रहा और उसी साथ आपने एंजॉय भी बहुत किया। और ये जो बिजनेस टूर हमारी रही, ये हमें गेम चेंजर बनाएगी और हमारे फ्यूचर को बहुत।
मॉर्निंग फ्रेंड्स, जय RCM. आम्ही इथे धुरीला पोचले आता. गामा ओरिजिनलच्या फॅक्टरी व्हिजिटसाठी आलेलो. दिल्लीला आमची खूप छान ट्रेनिंग झाली, सेमिनार झालं, सेलिब्रेशन झालं. आम्ही खूप एन्जॉय केला आणि खूप मोठं विजन घेऊन चाललोय. याच्या पुढे आम्ही सुद्धा खूप मोठ्या लेवलला पोहोचू हे पक्का आम्हाला आता समजून चुकलेलं आहे.
टूर एन्जॉयमेंट केली ना?
फुल फुल एन्जॉय म्हणजे.
मॅडम, टूर एन्जॉयमेंट केली ना? ओके. नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत धुरीवरून दिल्लीच्या दिशेने आणि आता आपला पुढचा जो मेन जंक्शन आहे तो आहे दिल्ली. परतीचा प्रवास आपला चालू झालेला आहे आणि तुम्हाला मी धुरीवरून निघताना ही आजूबाजूची शेती दाखवतोय. हे पहा, दोन्ही बाजूला शेती आहे. इकडे खूप मोठी मोठी शेती इकडे आहे आणि इकडे जास्त भात आणि तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपली पंजाब धुरी आणि दिल्ली ह्या दोन्ही टूर झालेले आहेत. सर्व लोकांनी ह्या टूर एन्जॉय केलेली आहे. अशाच नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत तुमच्याकडे ऑल ओव्हर इंडियामधून. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. sunil ratate चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एरियामधून. Thank you very much. Jai RCM.